मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक रामकरण यादव यांनी सोलापूर विभागातील सोलापूर, टिकेकरवाडी, दुधनी या स्थानकांची पाहणी करून आवश्यक त्या सूचना केल्या.
रामकरण यादव, महाव्यवस्थापक, मध्य रेल्वे यांनी 27 जुलै रोजी सोलापूर विभागातील सोलापूर, टिकेकरवाडी आणि दुधनी रेल्वे स्थानकांची व्यापक पाहणी केली. टिकेकरवाडी रेल्वे स्थानकावर प्रस्तावित होत असलेल्या कोचिंग मेगा टर्मिनल जागेची पाहणी केली. त्याविषयी संबंधित इंजिनिअरिंग विभागाकडून सखोल कामाची माहिती त्यांनी घेतली. दरम्यान दुधनी रेल्वे स्थानकावर अमृत स्टेशन योजनेअंतर्गत स्टेशन डेव्हलपमेंट, स्टेशनची स्वच्छता, प्रवासी सुरक्षा, FOB आणि पूर्ण परिक्षेत्राची पाहणी केली. त्याविषयी अधिक माहिती मुख्य प्रकल्प व्यवस्थापकांकडून जाणून घेण्यात आली. सोलापूर रेल्वे स्थानकावर पे अँड यूज शौचालयाची पाहणी करण्यात आली आणि रेल्वे स्थानकावरील स्वच्छतेची पाहणी यावेळी करण्यात आली. रामकरण यादव यांनी आपल्या निरीक्षण दौऱ्यात स्टेशन डेव्हलपमेंट, प्रवासी सुविधा आणि सेवेचा दर्जा यावर विशेष भर दिला असून अमृत स्टेशन योजनेअंतर्गत स्टेशन डेव्हलपमेंट, स्टेशनची स्वच्छता, FOB आणि स्टेशन सर्क्युलेटिंग क्षेत्रात समाविष्ट होणाऱ्या इतर प्रवासी सेवांवर अधिक भर देण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या.